आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मनोज जरांगे पाटील यांनी मंडल आयोगाला आव्हान देणार असल्याचं विधान केलं. यावर मंडल आयोगाला आव्हान द्यावं असं प्रति आव्हान मंत्री छगन भुजबळांनी केलंय. भुजबळांच्या आव्हानानंतर जरांगेंनी पलटवार केलाय. राजीनामा देऊ द्या, नाहीतर राष्ट्रपती होऊ द्या, या भुजबळांचे विचार बदलणार नसल्याची टीका जरांगेंनी केली आहे. पाहूयात.
आव्हान दिले ह्या अध्यादेशाला, ह्या अधिसूचनेला.
हो नाही, ते मागं यावं का असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे तुमचं जे
ते येणार नाहीत.
हम्म. नाही, पण तिने आव्हान दिलेलं, त्याच्यावर काय मत आहे?
त्यांचा धंदाच आहे. गोर को कोणाचंही लेकरू असलं, शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे, असा त्यांचा पिढ्यानापारचा धंदाच आहे. मराठ्यांना काही मिळ पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते, त्याच्या अगोदरही तसंच केलं, आयोगालाही त्यांनी तसंच केलं. सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या. बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच. त्यामुळं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षाच नाही आहे की त्यांनी असं करावं. आम्ही सांगितल्यावर ते मागं येते कशाहून, त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय, ते करणारच आहेत. आम आमचं ध्येय आम्हाला माहीत पाहिजे, आमचं ध्येय आम्हाला माहीत आहे, आम्ही ते मिळवणार आहेत, टिकवणारसुद्धा आहेत. आणि आरक्षणाच्या नोंदी न सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार, त्यात कसलीच शंका नाही. कोणाला किती पळायचं तितकं पळून द्या. त्यांनी आता लईच प्रयत्न केले तर नाविलाजानं देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे, मी ते करणार आहे. मग जर आता आमच्या याच्यात काय झालं तर
हम्म. अं, ब- हे काही राजकारण आहे का ह्याच्या मागे, हेतू पुरस्पर तसं जाणं, न्यायालयात जाणं?
नाही, सवयच आहे यांना पहिल्यापासूनच, पहिल्यापासून सवय असते एखाद्याला उकांडा उकरायची, ती उकरीणार.
हम्म.
त्याला किती धुवून आणा तुम्ही, त्याला चांगले कपडे घाला, ते लोळणार म्हणजे लोळणारच उकांड्यात.
अ, छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात असेल तर त्यांनी राजीनामे द्यावेत, असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतायत. म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहेत ते असे पाहायला मिळतात.
त्याला राजीनामा द्यावा द्या, नाही तर त्याला राष्ट्रपती होऊ द्या, त्याचे विचार विचारच राहणार आहेत. ते इतका खराब विचाराचा माणूस आहे, खराब, अति खराब.
पाटील म.
तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करून टाकेल ते. आणि मंडल कमिशन चॅलेंज होतं हे त्याला पक्कं माहिती आहे, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही, त्यामुळे त्याला पक्कं माहिती आहे. फक्त इथून पाठीमागं कोणी करत नव्हतं, माझीही करायची इच्छा नाही. मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो, गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही, तुम्ही त्याला शांत करा. ते आमचं का चॅलेंज करतो विनाकारण? मग आमच्या पोराचं वाटोळं करायला लागला तो, त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे, त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा. त्याच्यामार्फत तो पडद्यामागून राहून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो. त्याला सांगा नको तू ओबीसीचं वाटोळं करू.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.